आहे. परंतु अनेक वीज ग्राहकांच्या मनात स्मार्ट मीटरबाबत सध्या व्हॉट्सअपवर फिरणाऱ्या मेसेजमुळे अनेक संभ्रम निर्माण झालेले आहे. त्यामुळे आपले संभ्रम दूर करण्याकरिता मी सदर व्हिडिओ बनवित आहे. स्मार्ट मीटरसोबतच महावितरण कंपनीने महावितरण स्मार्ट असे मोबाईल ॲप तयार केलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला आपल्या विजेच्या वापराबाबत अचूक माहिती मिळणार आहे. तसेच हे स्मार्ट मीटर कसे फायदेशीर आहे आपण यातून बघणार आहे. सदर ॲप आपण आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर टाकून लॉग इन करू शकता. या ठिकाणी आपण लॉग इन केल्यावर डाव्या बाजूला आपले मीटर नंबर व पोस्टपेड आहे असे लिहिलेले दिसून येते. अनेक ठिकाणी सदर मीटर प्रीपेड आहे म्हणून ह्याचा विरोध होत आहे, तरी यातून हे पोस्टपेड आहे हे स्पष्ट होते. त्यानंतर खाली आपल्याला दिनांक व वेळेनुसार आज मीटरवर किती रीडिंग आहे हे सुद्धा सहजच मोबाईलवरून पाहता येते. त्यानंतर त्याच्या बाजूला वीज बिलाची रक्कम व देय दिनांक दिसून येते. या ॲपमध्ये मधल्या बाजूला विविध सुविधा दिलेल्या आहे, ज्यामध्ये जलद पेमेंट, बिल तपशील, तक्रार, देयक तपशील, तक्रारी स्थिती, ग्राहक सेवा, ऊर्जा टिप्स या अनेक सुविधा यामध्ये दिलेल्या आहे. स्मार्ट मीटरबाबत सर्वात मोठा संभ्रम हा आहे की हे मीटर लावल्यास खूप जोमाने फिरणार आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला ते सुद्धा पाहायला मिळते. खाली ग्राफमध्ये दिसणारे महिन्यानुसारचे स्मार्ट मीटरचे वापर आहे. यामध्ये आपण बघू शकता की फेब्रुवारी महिन्यात सदर मीटरने फक्त अठरा युनिटची सुद्धा नोंद घेतलेली आहे व बाकी महिन्यात म्हणजे जुलैमध्ये पस्तीस युनिट, मे जूनमध्ये सत्तावीस अठ्ठावीस युनिट व बाकी बारा महिन्याचे सुद्धा ग्राफ आपल्याला पाहायला मिळते. तसेच यामध्ये आपण कोणत्या हप्त्यामध्ये किती वापर केलेला आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. सदर आपण जे पाहत आहे या ठिकाणचे वापर हे फक्त दोन बल्ब, दोन फॅन व एका कम्प्युटरचे आहे. यानुसार आपल्याला हे निदर्शनात येते की या मीटरने अचूक असे रीडिंग घेतलेले आहे. मित्रांनो, स्मार्ट मीटर फास्ट आहे व प्रीपेड आहे याबाबत आपला संभ्रम दूर करा. या उलट याचे विविध फायदे आहे, जसे की आपण कोणत्या वेळेला किती युनिट वापरली हे आपल्याला सहजच या स्मार्ट मीटरवरून पाहायला मिळते. तसेच आपली रीडिंग हे स्मार्ट मीटर ऑटोमॅटिक देणार आहे. तसेच शासनाने दिवसा वापरणाऱ्या वीज वापरावर आपल्याला प्रति युनिट ऐंशी पैशाची सूटसुद्धा दिलेली आहे. तरी आपण कोणत्याही अफवांना बळी जाऊ नये ही नम्र विनंती. धन्यवाद.